हे नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मजेत असाल, खूप छान असाल. तर आज आहे आषाढी एकादशी. तर आषाढी एकादशीचा जवळपास सर्वच उपवास पकडत असतात. तर आज उपवासाचा एक स्पेशल पदार्थ बनवणार आहे, तो शेवटपर्यंत बघत राहा काय बनवते ते. तर चला मग, काय म्हणत होते तुम्ही?
अगं पंढरपूर आणि आळंदीमध्ये खूप गर्दी असते आजच्या दिवशी, कारण वारकरी समाज, संपूर्ण वारकरी समाजामध्ये आनंदाचं वातावरण असतं, कारण आज सगळ्यात मोठी एकादशी असे. काय रे बेटा?
हां, ते पण एक.
चला मग आता आपण आपल्या कामाला सुरुवात करूयात. मला बनवायचं आहे उपवासाचं थालीपीठ, कढी आणि साबुदाण्याची खिचडी आणि आई गोड रताळी बनवणार आहे. आता इथे थालीपीठ बनवण्यासाठी मी राजगिराचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडीशी भगर ॲड करायची आहे. जर तुमच्याकडे राजगिराचं पीठ नसेल तर साबुदाण्याचं पीठ यूज केलं तरी चालेल. त्यानंतर त्यात ते ना आलं आणि हिरव्या मिरचीची पेस्ट टाकलेली आहे मी, मीठ घातलं आणि कोथिंबीर घातलं, बस, बाकी काहीच घालायचं नाही आहे. या पद्धतीने आपल्याला याचं बॅटर रेडी करून घ्यायचं आहे. आता कढीची तयारी करून घेऊ.
यामध्ये मी हिरवी मिरची आणि आलं आहे ना ग्राइंड करून घेतलं होतं, त्यामध्येच आता राजगिराचं पीठ टाकते थोडंसं. इथे मी ताक घेते, दही पण टाकू शकता तुम्ही, पण मी ताक घेते. तर आता मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे, ग्राइंड करून घेतली, अशी पूर्ण पेस्ट करून घ्यायची आपल्याला. इथे पहिले मी कढी करून घेते आणि नंतर मग आपण थालीपीठ किंवा साबुदाण्याची खिचडी पण करायची आहे मला, पण पहिले कढी करून घेते, नंतर खिचडी आणि आपण थालीपीठ करूयात. ओके, आता इथे थोडंसं तूप घालते मी यात. तेल उपवासाला चालत नाही, शेंगदाणा तेल चालतं, त्यामुळे पण मग शेंगदाणा तेल नाही, तूप टाकते मी. आम्ही सर्व म्हणजे तूपच मोस्टली खातो उपवासाला, तर तुम्ही तेलही वापरू शकता जर तेल वापरत असाल तर. त्यानंतर यात हिरवी मिरची आणि आला जी पेस्ट केलेली आपण ते थोडंसं घातलं आहे यात. आता हे बघा, हे हे ना खूप चांगलं परतू द्यायचं आहे. तर आता इथे परतलं आहे हे, तर त्यामध्ये ना ही जी पेस्ट आहे आपण केलेली ती घालायची, जशी आपण कढी करतो त्या पद्धतीनेच.
ते चांगलं हलवत राहायचं जेणेकरून आहे ना त्यात गठुळ्या होणार नाही.
जेवढं आपल्याला हवं ना तेवढं पाणी घालायचं आहे, पातळ घट्ट. ओके, चवीपुरता मीठ घालते, थोडीशी चवीपुरता साखर घालते.
त्यानंतर कढी पूर्ण तयार झाल्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालते.
इकडे आपली कढी बनवून रेडी आहे. चला आता पुढचं घेऊयात आपण.
साबुदाण्याची खिचडी एकदम साधी सिंपलच करते मी. यामध्ये जाईल हिरवी मिरची. आता यामध्ये हा साबुदाणा घालते. यामध्ये ना मी कूट वगैरे सर्व घातलेलं आहे, मीठ पण. तर हे आपण चांगलं परतून घेऊयात. थोडी कोथिंबीर घालते. एकदम साधी खिचडी केली आहे मी, यात बटाटा वगैरे काहीही नाही घातलंय. ओके, अशी पण छान लागते, तुम्ही खाऊन बघा. हिरवी मिरची टाकून फक्त परतवलेली आणि शेंगदाण्याचा कूट वगैरे आणि वरून कोथिंबीर. झालीच आहे आपली खिचडी पण रेडी. तर आता यानंतर आहे ना मी थालीपीठ करायला घेणार. <coughs> तुम्ही बघू शकता किती मोकळी मोकळी झाली आहे ना, मस्त छान. आता आहे ना मी थालीपीठ करायला घेते इथे.
दोन्हीकडून चांगलं थालीपीठ भाजून घेते मी, जेणेकरून आहे ना ते छान खरपूस होईल आणि खरपूस थालीपीठ छान लागतं.
एकदम टेस्टी टेस्टी लागतं हे, खूप छान लागतं. तुम्ही चटणी सोबतही खाऊ शकतात, पण मी आज कढी बनवली आहे ना उपवासाची, तर त्यासोबत मस्त छान. आता आई इथे करताय रताळी. कसे आई रताळी कसं करतायत?
आधी तूप टाकते.
तूप टाकलंय,
तूप टाकले, त्याच्यामध्ये रताळा टाकते.
अच्छा. ही रताळी पण खायला खूप टेस्टी लागतात हा. परतून परतून घ्यायचं, ठीक आहे. हे आता चांगलं परतवून घेतलंय आईंनी. आई इथे गूळ टाकतायत त्यात आपण, कारण गोड रताळी करतोय आणि हे खायला खूप छान लागतात हा.
आठ वाजले बरं का, किती वेळ झाला?
तर इथे ना ताट ठेवून ते वाफून द्यायचे, तयार आहेत आपली रताळी. आता आई दाखवते ते इथं देवाचा नैवेद्य आणि नंतर मस्त छान फराळाचं करायचं.
हा. कसं झालं थालीपीठ?
हम्म कुरकुरीत आणि ही जी उपवासाची कढी ना, एक नंबर लागते खरं, खूप छान लागते खूप.
हम्म. हम्म.
आणि मला अशी खिचडी आवडते,
<laughs>
थोडी तिखट आणि खरपूस खरपूस मस्त लागते.
हम्म.
चला मग मंडळी, आजचा vlog इथपर्यंतच. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये लवकरच अशा छानशा व्हिडिओसोबत. ही व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला.